नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट अशी अर्धा किलो गवारीची सुकी भाजी रेसिपी येथे पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. रेसिपी नक्की पूर्ण पहा. रेसिपीसाठी सर्वप्रथम येथे आपण अर्धा किलो गवार काढून घेतलेली आहे आणि तीन मध्यम आकाराचे टोमॅटो येथे काढून घेतले. तर या पद्धतीने आपण जशी रेग्युलर गवार निवडतो तशी आपण ही निवडून घेऊ शकतो, परंतु गवार अर्धा किलो असल्यामुळं आता दुसऱ्या पद्धतीने आपण गवार येथे कट करून घेणार आहोत. अगदी पाच ते सहा गवार एकत्र जुळून घ्यायच्या आणि त्यानंतर चाकूने आपल्याला ह्या कट करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने गवार अगदी कवळी करकरीत असल्यामुळे चाकूने सहज कट होते आणि झटपट अशी निवडली जाते. तर याच पद्धतीने आपल्याला सर्व गवार येथे कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं असेल तर हाताने सुद्धा निवडून घेऊ शकता. तर या पद्धतीने येथे आपण सर्व गवार चाकूने कट करून घेतलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता अतिशय छान अशी निवडून झालेली आहे. आता हिला आपल्याला दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता गवारीची चव वाढवण्यासाठी येथे तीन टोमॅटो मी कट करून घेतले. तुम्हाला हवं असेल तर कट करा, नसेल तर नाही केलं तरी चालेल. यानंतर आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या काढून घेतल्या, त्यावर लसूण पाकळ्या घालून घ्यायचा. सर्व एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला मिक्सरला याची एक फिरकी मारून घ्यायची आणि बारीक करून घ्यायचं. आता गॅसवर एक कढई ठेवून कढईमध्ये आपल्याला तीन पळ्या तेल येथे घालून घ्यायचं. तर येथे पहा आपण गवार सर्वप्रथम पाण्यामध्ये घालून घेतली. गवारीवर वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल फवारले जातात, त्यामुळे गवार आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. त्यानंतर कढईमधलं तेल छान असं तापल्यानंतर येथे आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे येथे घालून घ्यायचे आहे. जिरी मोहरी छान तडतडली. त्यानंतर आपण कट करून घेतलेले टोमॅटो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं, त्यामुळे आपली फोडणी अजिबात करपली जात नाही. तर येथे आपण सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेणार आहोत आणि आपल्याला टोमॅटो छान असं मऊ करून घ्यायचं आहे. तर टोमॅटो झटपट असा मऊ होण्यासाठी आपल्याला यावर थोडंसं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो झटपट असा मऊ होतो. या पद्धतीने आपण चमच्याच्या साहाय्याने दाबून सुद्धा टोमॅटो मऊ करू शकतो, परंतु मीठ घातल्यामुळं हे झटपट असं मऊ होतं. तर हे पहा थोडंसं मीठ घालून घेतलं. आता हे सर्व एकत्र मिक्स करून फोडणी छान अशी आपल्याला तयार करायची आहे. तर या पद्धतीने एक ते दोन मिनिटात आपले टोमॅटो छान असं मऊ होतं आणि टोमॅटो घातल्यामुळं गवारीच्या भाजीची चव अजून वाढते. यावर अर्धा चमचा हळद पावडर आपल्याला कलर येण्यासाठी घालून घ्यायची. काही जण हळद पावडर घालत नाही, नाही घातली तरी चालेल. त्यानंतर एक चमचा येथे करून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेतला. सर्व फोडणी येथे एकत्र छान अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे.
अगदी अर्धा मिनिटाकरता छान असं सर्व एकत्र मिक्स करून घेतल्यानंतर फोडणी छान अशी चव देते. त्यानंतर आपल्याला गवारीच्या शेंगा धुवून यामध्ये घालायच्या आहेत. गवारीच्या शेंगा नेहमी धुवून घालाव्या म्हणजे त्याच्यावरचं रसायन निघून जातं. तर हे पहा, सर्व गवारीच्या शेंगा आपल्याला दोन ते तीन मिनिटाकरता छान अशा फोडणीमध्ये परतून घ्यायच्या आहेत. आपण दिलेली सर्व फोडणी आपल्याला मंद गॅसवरच तयार करून घ्यायची आहे. गवारीच्या शेंगा अशा फोडणीमध्ये परतवल्यामुळं त्या झटपट अशा शिजण्यासाठी आपल्याला मदत होते. आता अजून झटपट मऊ होण्यासाठी यावर घेतलेलं चवीनुसार सर्व मीठ येथे एकत्र घालून घ्यायचं आहे. तर एक चमचा मीठ यामध्ये मी घालून घेतलं. तुम्हाला मीठ कसं आवडतं त्या चवीनुसार तुम्ही येथे मीठ घालू शकता. आता सर्व एकत्र छान असं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याची एक वाफ काढून घ्यायची. आता झाकणीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे कोमट पाणी गवारीमध्ये घातल्यामुळं गवार अगदी झटपट अशी शिजली जाते. तर हे पाणी आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता दोन मिनिटांनंतर येथे आपली पहिली वाफ काढून झालेली आहे. सर्व गवारीच्या शेंगा आपल्याला एकदा छान अशा परतून आणि पलटी मारून घ्यायच्या आहेत. कोमट करून घेतलेलं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आणि गवारीच्या शेंगामध्ये छान असं सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने आपण गवारीमध्ये एक वाटीच्या प्रमाणात पाणी घातलं. त्यानंतर गवार आता मिक्स होण्यासाठी आणि छान घट्टसर छान अशी चव येण्यासाठी यामध्ये एक वाटी शेंगदाण्याचा कूट आपल्याला घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हवं असेल तर घाला, नाही तर नाही घातली तरी चालेल. गवारीमध्ये अगदी कोणत्याही प्रकारचा कूट न घालता सुद्धा गवार अगदी हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्ये सुद्धा छान अशी लागते. दहा मिनिटं छान अशी शिजून घ्यायची. हे पाणी आटेपर्यंत आपल्याला गवार छान अशी शिजून घ्यायची. गॅस मंद ठेवायचा. तर येथे आपण परतल्यानंतर पाच ते सात मिनिट छान अशी गवार रेसिपी शिजून घेतलेली आहे. अगदी छान असा वास याचा सुटलेला आहे. भाकरी चपातीबरोबर ही तुम्ही सर्व करू शकता, टिफिनलाही देऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. धन्यवाद.